एक वृद्ध स्त्री रेल्वे स्टेशनच्या प्लॅटफॉर्मवर एका बाकड्यावर बसून येणाऱ्या जाणाऱ्या लोकांच्या चेहऱ्याकडे खूप आशेने पाहत होती. ती काहीशी घाबरली होती. असे वाटत होते की त्या लोकांमध्ये ती कोणाला तरी शोधत असावी. ती वृद्ध स्त्री त्या येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येक माणसाकडे एक प्रश्नार्थक नजरेने पाहत होती. असे वाटत होते की तिला काहीतरी विचारायचे आहे किंवा काहीतरी बोलायचे आहे, परंतु ती उठून उभी राहायची आणि पुन्हा गप्प बसायची. तेव्हा अचानक ट्रेन आली आणि सर्व लोक ट्रेनमध्ये बसण्यासाठी धावायला लागले. तीही लवकर उठली आणि उठून जोरजोरात आवाज द्यायला लागली, सचिन, सचिन. कोणास ठाऊक त्या कमजोर झालेल्या जीवामध्ये एवढी ताकद कुठून आली की ती आपली बॅग उचलून धावत रेल्वेच्या प्रत्येक डब्याजवळ जाऊन आवाज द्यायला लागली, सचिन, अरे सचिन बाळा. पण 2च मिनिटात ती ट्रेन हलली. ट्रेन गेल्यानंतर स्टेशनवर शांतता पसरली. ती वृद्ध स्त्री हळूहळू चालत पुन्हा प्लॅटफॉर्मवर येऊन बसली. तिथेच स्टेशनवर पापड विकणारा एक मुलगा त्या म्हातारीकडे बराच वेळ पाहत होता. तो तिच्याकडे गेला आणि म्हणाला, काय झाले आजी? ती वृद्ध स्त्री त्याच्याकडे घाबरून पाहायला लागली आणि म्हणाली, बाळा, मला एक सांग, तिकीट काउंटर खूप दूर आहे का? तो मुलगा म्हणाला, नाही. तेव्हा ती म्हातारी डाव्या बाजूला हात करत म्हणाली की माझा मुलगा तिकडे तिकीट काउंटरमध्ये तिकीट काढून आणण्यासाठी गेला आहे, पण अजून आला नाही. तो मुलगा म्हणाला, आई, तिकीट काउंटर डाव्या बाजूला नाही, तर हे बघा, इकडे उजव्या बाजूला आहे. ती म्हणाली, नाही, माझा मुलगा म्हणाला होता की गावाला जायचे तिकीट कोणत्या तरी दुसऱ्या काउंटरवर मिळते, आणि असे बोलून तो मला इथे बसवून निघून गेला. आजीच्या बोलण्यावरून त्या मुलाच्या मनामध्ये काहीतरी शंका आली. ती म्हातारी आजी पुन्हा म्हणाली, बघ ना, 3 तास झाले माझा मुलगा मला इथेच बसवून तिकीट काढायला गेला आहे. आता मी काय करू? तेव्हा तो तरुण म्हणाला, आजी, तुम्ही काही काळजी करू नका. बराच वेळ झाला तुम्ही इथे बसला आहात, तुम्हाला भूक लागली असेल ना? असे म्हणून त्याने आपला जेवणाचा डबा त्या वृद्ध स्त्रीच्या हातामध्ये दिला आणि म्हणाला, मी जेवणाचा डबा घेऊन आलो होतो, पण मला जेवायला वेळच मिळाला नाही. आजी, तुम्ही हे खाऊन घ्या. तेव्हा त्या आजीने थरथरणाऱ्या हातांनी जेवण केले आणि त्याला खूप आशीर्वाद दिले. तो म्हणाला, ठीक आहे आजी, मी आता घरी जायला निघालो आहे. मला एक सांगा, तुम्ही कोणत्या गावावरून आला आहात?
मी तुम्हाला गावी जाण्याचे तिकीट काढून देतो. आजी म्हणाली, नको बाळा, माझा मुलगा काही वेळात येईल. मी इथून गेले तर आमची चुकामुक होईल. तू घरी जा, माझी काही काळजी करू नकोस. तो मुलगा म्हणाला, आजी, तिकीट काढून यायला एवढा वेळ कधीच लागत नाही. मला वाटते तुमचा मुलगा तुम्हाला मुद्दाम इथे सोडून गेला आहे. आजी म्हणाली, नाही. आणि तू असं का बोलतोयस? मला सांग, कोणता मुलगा आईला असा एकटीला सोडून जाऊ शकतो? येईल तो, माझी खात्री आहे. त्यामुळे तुझा तू जा. तो ठीक आहे म्हणून निघून गेला. आणि त्या आजी त्यांची बॅग उशाला घेऊन त्या बाकड्यावर पडल्या आणि त्यांना कधी डोळा लागला ते समजलेच नाही. दुसऱ्या दिवशी जेव्हा सकाळ झाली तेव्हा तो पापडवाला मुलगा पुन्हा पापड विकण्यासाठी रेल्वे स्टेशनवर आला. त्याला आजीला पाहून खूप दुःख झाले की ती म्हातारी आजी अजूनही आपल्या मुलाची वाट पाहत प्लॅटफॉर्मवर पडली आहे. तो आजीकडे गेला आणि त्याने आजीला उठवले. तेव्हा आजी रडायला लागली की काल दुपारपासून त्या इथेच बसल्या आहेत आणि दुसरा दिवस उजाडला तरी त्यांचा मुलगा काही आला नाही. तो मुलगा म्हणाला, आजी रडू नका, मी तुमची मदत करेन, पण त्याआधी तोंड धुवून काहीतरी खाऊन घ्या. त्या मुलाने आजीला वॉशरूम दाखवले. काही वेळाने आजी तोंड वगैरे धुवून आली. त्या मुलाने आजीसाठी चहा नाश्ता मागवला. नाश्ता केल्यानंतर त्या मुलाने आजीला विचारले, आजी, आधी मला सांगा तुमचे नाव काय आहे आणि तुम्ही मुंबईमध्ये कशा आलात? म्हणजे कोणाच्या घरी आला होतात का? आजींनी उसासा टाकला आणि सर्व काही सांगायला सुरुवात केली. त्यांनी सांगितले की त्यांचे नाव निर्मलाताई आहे. त्यांना दोन मुले, सचिन आणि नितीन नावाची दोन मुले आहेत. निर्मलाताईंनी आणि त्यांच्या पतीने खूप गरिबीत त्यांचे आयुष्य घालवले, पण आपल्या दोन्ही मुलांना सांभाळ करण्यात त्यांनी काहीही कमतरता बाकी ठेवली नाही. त्यांनी आपल्या दोन्ही मुलांना शिकवून मोठे बनवले. त्यांचा मोठा मुलगा गावामध्ये आपल्या वडिलांची दूध डेअरी सांभाळत आहे आणि धाकटा मुलगा मुंबईमध्ये दुकान चालवतो. 2 महिन्यांपूर्वी निर्मलाताईंच्या पतींचे निधन झाले आहे. निर्मलाताई आपल्या मोठ्या मुलासोबत नितीनसोबत गावी राहत होत्या, पण तिथे त्यांची अवस्था एका कामवाली बाईप्रमाणे होती, जी दिवसभर काम करत होती आणि मुलांचे सुनेचे बोलणे ऐकूनही घेत होती. नितीनला आणि त्याच्या बायकोला आईची अजिबात काळजी नव्हती, पण निर्मलाताई तरीसुद्धा नाईलाजाने मन मारून त्याच्याकडे राहत होत्या.
एके दिवशी जेव्हा निर्मलाताई स्वयंपाक खोलीमध्ये भांडी घासत होत्या तेव्हा घरातला फोन वाजला. कोणीही फोन घेतला नाही म्हणून निर्मलाताईंनी हात धुवून फोन उचलला. त्या म्हणाल्या, हॅलो, कोण? तेव्हा पलीकडून आवाज आला, हॅलो आई, मी सचिन बोलतोय. बऱ्याच दिवसातून सचिनचा फोन आला म्हणून त्यांना खूप आनंद झाला. त्या म्हणाल्या, हॅलो सचिन बाळा, कसा आहेस? तो म्हणाला, आई मी तर ठीक आहे, पण तुझी सून प्रतीक्षा, तिची तब्येत ठीक नाही. 4-5 दिवसांपासून तिला ताप आला आहे, ठीक होण्याचे नावच घेत नाही. तेव्हा निर्मलाताई म्हणाल्या, मग बाळा तिला डॉक्टरांना दाखवली की नाही? काय म्हणाले डॉक्टर? तेव्हा सचिन म्हणाला, आई सर्व उपचार करून पाहिले पण काही फरक पडला नाही. तू एक काम कर, काही दिवसांसाठी तू आमच्याकडे मुंबईला ये, खूप त्रास होतोय ग आम्हाला. हे ऐकून निर्मलाताईंना खूप जास्त काळजी वाटायला लागली आणि त्या म्हणाल्या, ठीक आहे, मी लवकरात लवकर मुंबईला येण्यासाठी निघते. तू काळजी करू नको, प्रतीक्षाला काहीही होणार नाही. असे बोलून त्यांनी फोन ठेवला. जेव्हा निर्मलाताईंच्या पतीचा मृत्यू झाला होता तेव्हा त्यांना विम्याचे पैसे मिळाले होते. त्यामुळे त्यांच्या दोन्ही मुलांची आणि सुनांची नजर त्या पैशांवर होती. मुलांचे आपल्या आईबद्दल प्रेम नव्हते, उलट हा फक्त एक देखावा होता. पण निर्मलाताईंना आपल्या मुलांच्या अशा हेतूबद्दल काहीही अंदाज नव्हता. एका आईच्या ममतेने त्यांना आपल्या मुलांची सुनांची काळजी होती. त्यांना वाटले की सून खूप आजारी आहे आणि बिचारा माझा मुलगा एकटा घर आणि दुकान कसे सांभाळत असेल. त्या मनात म्हणाल्या की मी इथे सुद्धा दिवसभर कामच तर करते आणि तसेही इथे एक आई म्हणून, सासू म्हणून यांनी मला आजपर्यंत काय दिले, पण तरीसुद्धा दिवसभर यांचा तिरस्कार सहन करते. त्यापेक्षा मुंबईला गेलेले चांगले. मुंबईला गेले तर रोज रोज इथे दिल्या जाणाऱ्या अपमानास्पद आयुष्याच्या जगण्यापासून माझी सुटका तर होईल. त्या असा विचार करतच होत्या की त्यांचा मोठा मुलगा नितीन आला. तेव्हा निर्मलाताई खूप दुःखी होऊन म्हणाल्या, बाळा, उद्या माझे मुंबईला जाण्यासाठीचे तिकीट काढून दे. हे ऐकून नितीन चकित झाला आणि म्हणाला, का? असे काय झाले अचानक की तू मुंबईला जायला निघालीस? तेव्हा निर्मलाताई म्हणाल्या, प्रतीक्षाची तब्येत ठीक नाही, ती खूप आजारी आहे. त्यामुळे सचिनने मला फोन करून त्याच्याकडे बोलावले आहे. मी त्याच्याकडे गेले तर त्याला माझा थोडासा आधार वाटेल आणि प्रतीक्षा आजारी आहे तर मी तिकडे घरचे कामसुद्धा सांभाळून घेईन. आईचे बोलणे ऐकून नितीनला राग आला. तो मोठ्या आवाजात म्हणाला, आजपर्यंत तर त्याला तुझी कधी आठवण आली नाही आणि आज जेव्हा तुला विम्याचे पैसे मिळाले हे त्याला समजले तेव्हा बरोबर तो तुला त्याच्या घरी बोलावत आहे.
हे बघ आई, मला सर्व काही ठाऊक आहे. त्या दोघा नवरा बायकोची नजर फक्त तुझ्या पैशांवर आहे. तेव्हा निर्मलाताई म्हणाल्या, नाही बाळा, प्रतीक्षाची तब्येत ठीक नाही. सचिन माझ्याशी कधीच खोटे बोलत नाही. तेव्हा नितीन म्हणाला, तू म्हणतेस तर ठीक आहे आई, मी तुझे मुंबईला जाण्याचे तिकीट काढून देईन, पण जाण्यापूर्वी तू बाबांचे विम्याचे पैसे माझ्याकडे देऊन जा, कारण तुझा आणि बाबांचा आजपर्यंतचा जो काही खर्च झाला तो सर्व मी केला आहे आणि अजूनही करतो आहे. त्यामुळे त्या पैशांवर माझा जास्त अधिकार आहे. जर तू तिकडे गेलीस तर मला खात्री आहे की ते दोघे तुझ्याकडून काहीही कारण सांगून पैसे मागून घेतील आणि तू त्यांच्या भूलथापांना बळी पडून ते मागतील तेवढे पैसे द्यायला तयार होशील. त्यामुळे ते काही नाही, तू आत्ताच तुला मिळालेले पैसे माझ्याकडे देऊन जा. तेव्हा निर्मलाताई म्हणाल्या, काय मुलगा आहेस, असल्या वेळी तुला पैशांचे बोलणे सुचत आहे. तिकडे माझ्या सुनेची तब्येत ठीक नाही आणि तुला पैशांचे पडले आहे तर ठीक आहे, जर तुझा माझ्यावर विश्वास नाही तर विम्याच्या पैशातील काही पैसे मी माझ्या खर्चासाठी काढून घेते आणि बाकीचे राहिलेले पैसे तुझ्याकडे ठेवेन. असे बोलत निर्मलाताईंनी काही पैसे आपल्या पर्समध्ये ठेवले आणि बाकीचे पैसे नितीनच्या हातात दिले. पैसे पाहून नितीन आणि त्याच्या बायकोला खूप आनंद झाला. मग काय, नितीन लगेच गेला आणि त्याने आईला मुंबईला पाठवण्यासाठीचे तिकीट काढून आणले आणि दुसऱ्या दिवशी त्याने आईला आनंदाने ट्रेनमध्ये बसवले. एकीकडे निर्मलाताईंना आपल्या सुनेच्या तब्येतीची काळजी वाटत होती, तर दुसरीकडे त्यांना ह्या गोष्टीचा आनंद होता की त्या खूप वर्षांनी आपल्या धाकट्या मुलाच्या घरी जात होत्या. काही तासात त्या मुंबई स्टेशनवर पोहोचल्या. त्यांनी पाहिले की समोर सचिन तिची वाट पाहत उभा होता. सचिनला भेटल्यानंतर निर्मलाताईंनी त्याला मिठी मारली. त्यांना खूप आनंद झाला होता. त्यानंतर नितीन आईला गाडीमध्ये बसवून घरी घेऊन गेला. घरी पोहोचल्यानंतर निर्मलाताई आपल्या सुनेला भेटल्या. त्या म्हणाल्या, सुनबाई, आता मी आली आहे, आता तुला काही काळजी करण्याची गरज नाही. तू बघशील, तुझी एवढी सेवा करेन की काही दिवसातच तू पूर्वीसारखी ठीक होशील. तेव्हा त्यांची सून प्रतीक्षा म्हणाली, पण आई, मला तुमच्या सेवेपेक्षा औषधांची जास्त गरज आहे. तेव्हा निर्मलाताई म्हणाल्या, मग तू औषधे का घेतली नाहीस? तेव्हा प्रतीक्षा म्हणाली, आई, औषधे कशी आणायची? तुमच्या मुलाला तर काहीच काम नाही, दुकान काही चालत नाही, दिवसभर ते दुकानावर माशा मारत बसलेले असतात.
हे ऐकून निर्मलाताईंना खूप दुःख वाटले. त्या म्हणाल्या, मी आली आहे ना आता, तुला औषधांची काही गरज पडणार नाही. मी आहे ना घरचा वैद्य, तुला एक मस्त काढा बनवून देईन, मग बघ तुझा ताप कसा झटक्यात गायब होईल. त्यानंतर त्यांनी लगेचच खूप प्रेमाने आपल्या सुनेसाठी काढा बनवला आणि तिला प्यायला दिला. काही वेळाने तिला फळे कापून दिली. दुसऱ्या दिवशी निर्मलाताई भाजी खरेदी करण्यासाठी घरातून बाहेर पडल्या. तेव्हा प्रतीक्षा सचिनला म्हणाली, तुझी आई तर हा विषासारखा काढा पाजून मला खरंच आजारी पाडणार असे वाटते. नितीन म्हणाला, आता मी तरी काय करू प्रतीक्षा? मी तर विचार केला होता की आई आली तर औषधांच्या नावाने आपल्याला आईकडून काही पैसे घेता येतील, म्हणून तर मी तुला आजाराचे नाटक करायला लावले ना. पण ही आई आहे की औषधे आणायची आहेत असे सांगितले तरी तिने तुला काढा करून प्यायला दिला. तेव्हा प्रतीक्षा म्हणाली, तुझ्या आईकडून पैसे उकळणे एवढे काही सोपे नाही, आता आपल्यालाच काहीतरी करावे लागेल. मग काय, कधी सचिन आपल्या आईकडून पैसे मागून घ्यायचा तर कधी प्रतीक्षा काही ना काही बहाणा बनवून आपल्या सासूकडून पैसे घ्यायची. तेव्हा निर्मलाताईसुद्धा त्यांना असे वाटत होते की नितीनचे दुकान व्यवस्थित चालत नाही, त्यामुळे मुलाने किंवा सुनेने पैसे मागितले की त्या लगेचच द्यायच्या. आता अशा प्रकारे ते दोघेही काही ना काही बहाणा बनवून आपल्या आईकडून पैसे उकळायला लागले. सुनेवर कामाचा जास्त भार पडू नये म्हणून निर्मलाताई स्वतः स्वयंपाकघरातील सर्व कामे करत होत्या. याशिवाय घरातील साफसफाई, भांडी घासणे, मशीनला कपडे लावणे अशी कामेसुद्धा करायच्या. पण आता प्रतीक्षासुद्धा खूप आनंदात होती. तिला वाटले की चला, आपल्याला फुकटची कामवाली मिळाली आणि उलट तिच्याकडूनच आपल्याला पैसेही मिळत आहेत. आता इथेही ते सर्व व्हायला लागले जे गावी होत होते. निर्मलाताई दिवसभर काम करायच्या आणि सून मात्र आराम करायची. पण एके दिवशी निर्मलाताईंच्या हातावर चुकून उकळता चहा सांडला. त्यांचा हात पूर्ण भाजला होता, त्यामुळे त्या कोणतेही काम करू शकत नव्हत्या. पुन्हा सर्व काम प्रतीक्षावर आले. निर्मलाताईंना एकच वेळ हात भाजला म्हणून सचिन त्यांना डॉक्टरांकडे घेऊन गेला. तर दुसऱ्या दिवशी सचिन आईला म्हणाला की आई, ह्या महिन्यामध्ये मला जास्त खर्च झाला आहे, मला काही पैसे हवे आहेत तर दे. तेव्हा निर्मलाताई म्हणाल्या, बाळा, माझ्याकडे कुठे आहेत पैसे? तुझ्या वडिलांचे विम्याचे जे पैसे मिळाले होते त्यातील काही पैसे तुझ्या भावाने म्हणजे नितीनने घेतले आहेत आणि त्यातील काही पैसे मी इथे घेऊन आले आहे जे तू घेतलेस. माझ्याकडे तर गावी जाण्यासाठी तिकिटाला सुद्धा पैसे नाहीत. मी सर्व पैसे तुला दिले आहेत. माझ्याकडे आता एक रुपयासुद्धा नाही. आपल्या आईचे बोलणे ऐकून सचिनला राग आला आणि तो म्हणाला, आई, तू सगळे पैसे नितीन दादाला the less आणि आमच्यासाठी काहीच ठेवले नाहीस. इथे येऊन तू असा खर्चच कितीचा केला आहेस आणि म्हणतेस की सर्व पैसे संपले.
तुला दिसत नाही का की तुझ्या मुलाचे दुकान बंद पडले आहे? माझ्या दुकानातील माल संपला आहे. तुझ्याकडे पैसे असते तर त्या पैशांनी मी माल भरून दुकान चालू केले नसते का? हे बघ, एक सांगून ठेवतो, आता जर सर्व पैसे तू तुझ्या मोठ्या मुलाला देऊन आलीस तर आता तू त्याच्यासोबतच राहा. तेव्हा निर्मलाताई म्हणाल्या, अरे दुकान बंद पडले तर मग इतर खर्च का करतोस? जर आधीच भविष्याचा विचार करून काही पैसे मागे ठेवले असतेस तर आज ही परिस्थिती तुझ्यावर आली नसती. हे बोलणे ऐकून प्रतीक्षा उद्धटपणे म्हणाली, सासूबाई, जास्त भाषण देण्याची काही गरज नाही. इथे आमचाच खर्च खूप मुश्किलीने होतो, त्यामुळे आता आम्ही तुमचा भार उचलू शकत नाही. तेव्हा सचिन म्हणाला, आई, आता तू एक काम कर, तुझी बॅग भर आणि तू सरळ आता दादाकडे गावी परत जा. मुलाचे बोलणे ऐकून निर्मलाताईंच्या डोळ्यांमध्ये अश्रू आले. त्या म्हणाल्या, अरे सचिन, तू मला फोन करून बोलावलेस म्हणून तर मी इथे आले होते ना? हे बघ, आता माझ्याकडे गावी परत जाण्यासाठी पैसे नाहीत. माझ्याकडचे सगळे पैसे संपले आहेत. अरे तुला देण्यासाठी आता माझ्याकडे पैसे नाहीत म्हणून तुला मी जड झाली आहे का? फक्त पैशांसाठी तू मला इथे तुझ्याजवळ बोलावले होतेस का? अरे तू जर मला असेच पैसे मागितले असतेस तरीसुद्धा मी दिले असते. असे बोलून निर्मलाताई रडायला लागल्या. तेव्हा प्रतीक्षा म्हणाली, सासूबाई, ही तुमची फालतू नाटके बंद करा. इथे आम्ही आमचा स्वतःचा खर्च उचलू शकत नाही तर तुम्हाला कसे सांभाळणार? तेव्हा सचिनसुद्धा बायकोच्या होला हो देत म्हणाला, आई, तू तुझे सर्व सामान पॅक कर, मी तुला उद्याच ट्रेनमध्ये बसवून पाठवतो. आता आपल्या धाकट्या मुलाचे आणि सुनेचे बोलणे ऐकून निर्मलाताई चकित झाल्या. त्यांनी पटकन आपल्या मोठ्या मुलाला नितीनला फोन लावला आणि रडत त्याला सर्व हकीकत सांगितली. तेव्हा नितीन म्हणाला, आई, आम्ही तुला एवढी वर्ष सांभाळले, मग ते दोघेजण तुला आणखी काही दिवस सांभाळू शकत नाहीत का? त्यांच्याजवळ ठेवून घेऊ शकत नाहीत का? तुला सांभाळणे हे त्यांचेही कर्तव्य आहे. तुला आम्हीच का सांभाळायचे? हे बघ, इथे तुला येण्याची काही एक गरज नाही. असे बोलून नितीनने फोन बंद केला. निर्मलाताईंना आपल्या कानांवर विश्वास बसत नव्हता. त्या मनात म्हणाल्या, हाच दिवस पाहण्यासाठी मी माझ्या या दोन मुलांना तळहाताच्या फोडाप्रमाणे सांभाळून मोठे केले आहे का? म्हणून आज ह्या दोघांनीही आईला सांभाळायला नको वाटत आहे का? आज त्यांना आपली आई जड वाटत आहे. अखेर हे दोघे कोणता जन्माचा बदला घेत आहेत माझ्याकडून? निर्मलाताई आपल्या नशिबाला दोष द्यायला लागल्या. त्या मनात म्हणाल्या, हा दिवस दाखवण्यापेक्षा देवाने मला त्याच्याकडे का बोलावले नाही? ज्या मुलाच्या बोलण्यात येऊन त्या गाव सोडून मुंबईला आल्या होत्या त्यांना ठाऊक नव्हते की तोच मुलगा त्यांच्यासोबत असा वागेल. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा निर्मलाताई झोपेतून उठल्या तेव्हा त्यांनी पाहिले की त्यांचा मुलगा आणि सून त्यांचे सामान पॅक करत होते.
आईला झोपेतून उठलेले पाहून सचिन म्हणाला, आई चल लवकर तयार हो, मी तुला रेल्वे स्टेशनवर सोडून येतो. तेव्हा त्या म्हणाल्या, नाही बेटा, मी कुठेही जाणार नाही. तेव्हा प्रतीक्षा म्हणाली, आम्ही बोलावले म्हणून तुम्ही आलात ना, तसेच आता तुम्हाला आम्ही गावी जायला सांगत आहोत तर तुम्ही आता तिकडे जायला का नको म्हणत आहात? इथे राहून आमचा खर्च वाढवणार आहात का? यावर निर्मलाताई म्हणाल्या, तुम्ही जा म्हणत आहात, पण तुझ्या दादाने तर मला गावी येऊ नकोस असे म्हणाला आहे. सचिन रागाने म्हणाला, दादा असा कसा तुला येऊ नको म्हणतो? आई तू चल, आता मीच तुला गावी सोडून येतो. असे बोलून सचिन आपल्या आईला रेल्वे स्टेशनवर घेऊन गेला आणि त्यानंतर तिकीट काढून आणतो असे सांगून गायब झाला. तेव्हापासून ही म्हातारी आई खूप आशेने आपल्या मुलाची वाट पाहत होती आणि नाराज होऊन पुन्हा स्टेशनवर येऊन बसली. एक दिवस पूर्ण तसाच गेला, रात्रही निघून गेली, पण त्यांच्या मुलाचा कुठेच पत्ता नव्हता. अशा प्रकारे निर्मलाताईंनी त्यांच्यासोबत जे काही घडले ते त्या पापड विकणाऱ्या मुलाला सांगितले. हे ऐकून त्या मुलाचे डोळेही पाण्याने भरले. तो धीर देत त्यांना म्हणाला, आजी तुम्ही काही काळजी करू नका. तेव्हा काही वेळाने एका समाजसेवी संस्थांच्या काही सदस्य गरीब लोकांना जेवण देण्यासाठी स्टेशनवर आले. तेव्हा त्या पापडवाल्या मुलाने त्या वृद्ध आईकडे इशारा करत त्यांनासुद्धा जेवण देण्यास सांगितले. तेव्हा त्यांनी निर्मलाताईंनाही जेवण दिले. निर्मलाताईंना खूप भूक लागली होती, त्यामुळे त्यांनी दिलेले जेवण खूप लवकर संपवले आणि म्हणाल्या, आणखी थोडे जेवण मिळेल का? त्या लोकांनी त्यांना पोट भरेपर्यंत जेवण दिले आणि विचारले, आई तुम्ही कुठून आला आहात? तुमचे घर कुठे आहे? एका समाजसेवकाने असे विचारल्यानंतर त्यांनी त्याला आपली सर्व परिस्थिती सांगितली आणि त्या रडत म्हणाल्या, बाळा, मला अजिबात असे वाटत नव्हते की माझीच मुले माझी अशी अवस्था करतील, पण आता मला कोणत्याही मुलासोबत राहण्याची इच्छा नाही. सर्व हकीकत ऐकल्यानंतर तिथल्या लोकांच्या डोळ्यांमध्ये सुद्धा अश्रू आले. तेव्हा ते लोक निर्मलाताईंना एका वृद्धाश्रमामध्ये घेऊन गेले आणि म्हणाले, आई, जोपर्यंत तुमच्या कुटुंबातील लोकांना शिक्षा मिळत नाही तोपर्यंत तुम्ही इथे आरामात राहा. तेव्हा निर्मलाताई म्हणाल्या, मला कोणालाही शिक्षा द्यायची नाही, कारण मी त्या नरकात आता पुन्हा जाणार नाही. मी इथेच राहून माझे उरलेले आयुष्य जगेन. त्या NGOच्या सभासदाने त्यांचा व्हिडिओ बनवला, न्यूज कव्हर करून सोशल मीडियावर पोस्ट केली. असे म्हणतात की मुले लहान असताना मुलांसाठी आईवडील त्यांचे पूर्ण जग असते, पण मोठे झाल्यानंतर त्याच मुलांना आईवडील जड वाटू लागतात. असे का? आणि म्हणून काही मुले आपल्या वृद्ध आईवडिलांना वृद्धाश्रमात सोडून जातात, तर काहीजण काहीही विचार न करता आईवडिलांना घराबाहेर काढतात. आज अशीच एक घटना घडली आहे. 70 वर्षांच्या निर्मलाताई सोबत असेच घडले. पतीच्या मृत्यूनंतर त्यांच्या मुलांनी त्यांना रस्त्यावर ठोकर खाण्यास मजबूर केले. अखेर हे असेच कुठवर चालणार? जी मुले आईवडिलांना त्रास देतात अशा मुलांना सरकारने जास्तीत जास्त शिक्षा द्यावी, जेणेकरून पुढच्या येणाऱ्या पिढ्यांसाठी हा धडा असेल. न्यूज कव्हर करून आणि निर्मलाताईंचे सांत्वन करून NGOचे कर्मचारी निघून गेले होते. काही दिवसांनी निर्मलाताईंकडे वृद्धाश्रमातील मॅनेजर आला आणि म्हणाला की तुमचा मुलगा आणि सून तुम्हाला भेटायला आले आहेत. हे ऐकून निर्मलाताईंना धक्का बसला आणि त्यांना आनंदही झाला. त्यांना असे वाटले की खूप दिवस आईला पाहिले नाही म्हणून मुलांच्या मनात आईबद्दल असणारे प्रेम जागे झाले असेल. त्यामुळे त्यांच्या मनामध्ये देखील मुलांबद्दल प्रेम वाटू लागले. पण निर्मलाताई जशा बाहेर आल्या त्यांनी पाहिले की एक तरुण आपल्या पत्नीसोबत त्यांची वाट पाहत उभा होता. त्यांना पाहून निर्मलाताई निराश होऊन परत जायला लागल्या, कारण ते नवरा बायको निर्मलाताईंसाठी अनोळखी होते. पण तेव्हा पाठीमागून आवाज आला, निर्मला काकू, तुम्ही ओळखले नाहीत का तुमच्या मुलाला? निर्मलाताईंनी मागे वळून पाहिले आणि त्या प्रश्नार्थक नजरेने त्या मुलाकडे पाहायला लागल्या आणि त्याला पाहून निर्मलाताईंच्या डोळ्यांमध्ये एक वेगळीच चमक आली. त्या म्हणाल्या, तू दीपक ना? किती मोठा झालास रे तू. 14-15 वर्षांचा होतास तेव्हा मी तुला शेवटचे पाहिले होते. दीपक एक अनाथ मुलगा होता. त्याच्या मागे पुढे कोणीच नव्हते. तेव्हा निर्मलाताईंच्या पतीने त्याला आपल्या दूध डेअरीमध्ये काम दिले होते. पगारासोबत ते त्याच्या शिक्षणाचा आणि पालनपोषणाचा खर्चसुद्धा उचलायचे. पण जेव्हा निर्मलाताईंच्या मुलाने नितीनने डेअरीचा कार्यभार सांभाळला तेव्हा नितीनने दीपकवर चोरीचा आरोप करून त्याला तिथून काढून टाकले. तेव्हा निर्मलाताई आणि त्यांच्या पती म्हणाले होते की दीपक असे कधीच करणार नाही. पण तेव्हा नितीनने त्यांचे काही ऐकून घेतले नाही आणि आज अचानक दीपकला एवढ्या वर्षांनी पाहिल्यानंतर निर्मलाताईंच्या आनंदाला पारावार राहिला नाही. तेवढ्यात दीपक म्हणाला, काकू, तुम्ही तर तुमच्या दीपकला ओळखले नाही. असे बोलता बोलता दीपकने पुढे येऊन त्यांच्या पायांना स्पर्श केला. तेव्हा निर्मलाताईंनी त्याला खूप प्रेमाने दीपकच्या माथ्याची पापी घेतली. त्यांच्या डोळ्यातून पाणी वाहत होते. तेवढ्यात दीपकच्या बायकोने सुद्धा निर्मलाताईंना वाकून नमस्कार केला. दीपक म्हणाला, काकू, ही तुमची सून आहे. निर्मलाताईंनी त्या दोघांना खूप सारे आशीर्वाद दिले. त्या म्हणाल्या, तू इथे कसा आलास बाळा? तेव्हा तो म्हणाला, काकू, मी तुमची बातमी टीव्हीवर पाहिली आणि तेव्हा मी स्वतःला थांबवू शकलो नाही. सचिन आणि नितीन दादा तुमच्याशी खूप वाईट वागले आहेत. खरेच नियतीसुद्धा किती विचित्र खेळ खेळते. ज्या लोकांना आई असते त्या लोकांना आईची कदर नसते आणि ज्यांना आई नसते त्यांना आईची खरी किंमत कळालेली असते. काकू, मी आणि तुमची सून तुम्हाला इथून घेऊन जायला आलो आहोत. आता तुम्ही आमच्यासोबत आमच्या घरी राहणार आहात. तेव्हा त्या म्हणाल्या, नाही बाळा, मी तुझ्यासोबत कशी येऊ शकते? मी इथेच खूप आनंदी आहे. आता मला कोणावरही भार होऊन जगायचे नाही. आता माझ्या आयुष्याचे असे दिवसच किती राहिले आहेत. इथे राहून मी माझे आयुष्य घालवेन. तेव्हा तो म्हणाला, काकू, लहानपणी तुम्ही मला खूप प्रेम आणि आधार दिला.
तुमच्या उपकारांमुळेच आज मी एका मल्टीनॅशनल कंपनीमध्ये मॅनेजरच्या पदावर काम करतोय. ज्यांनी माझ्या आयुष्याला नवीन मार्ग दाखवला, जगण्याची उमेद निर्माण केली, त्यांनाच मी असे एकटे कसे सोडू शकतो? आणि काकू, आज मी तुमचे काहीही ऐकून घेणार नाही. तुम्हाला आमच्यासोबत यावे लागेल. असे बोलत दीपकने निर्मलाताईंचा हात घट्ट धरला. त्याने वृद्धाश्रमातील मॅनेजरला सांगून निर्मलाताईंचे सर्व सामान घेतले. निर्मलाताईंच्या डोळ्यातून अश्रू आले. त्या तिथेच उभ्या राहिल्या. तेव्हा दीपकची पत्नी म्हणाली, आई, जर तुम्ही आमच्यासोबत आलात तर आम्हाला आईचे प्रेम मिळेल आणि आमच्या मुलांना आजीची सावली मिळेल. दीपक आणि त्याच्या बायकोच्या विनंतीला मान देऊन निर्मलाताई त्यांच्यासोबत जाण्यास तयार झाल्या. आज दीपकला त्याची आई मिळाली आणि निर्मलाताईंना कुटुंबाची साथ. हे नाते रक्ताचे नव्हते, पण खूप अनमोल होते. मित्रांनो, जर आपल्या सभोवती आजूबाजूला अशी कथेतल्या सचिन आणि नितीनसारखी विचित्र स्वभावाची मुले असतील की जे आपल्या आईवडिलांना त्रास देतात, आईवडिलांना सांभाळायला नकार देतात, तर अशा नराधमांना समज देण्याचे कार्य आपण करणे खूप गरजेचे आहे. जर आपल्या एकट्या दुकट्याने हा प्रयत्न होत नसेल तर आजूबाजूच्या इतरही काही समंजस व्यक्तींना एकत्र आणून आपण अशा आईवडिलांना त्रास देणाऱ्या आणि घरातून बाहेर काढणाऱ्या समाजकंटकांना, नराधमांना योग्य ती शिकवण अथवा शिक्षा किंवा समज देणे हे आपले कर्तव्य आहे. तुम्हाला काय वाटते? तर माझ्या मित्रमैत्रिणींनो, आजची ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी Pradnya Marathi Storiesला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.